कसं असतं, एखाद्या गरिबाच्या मुलाने काही विशेष कामगिरी केली की त्याचं कोणीच कौतुक करणार नाही. पण कोणी श्रीमंताच्या मुलाने जर साधा फुगा जरी फोडला तरी त्याला डोक्यावर घेऊन मिरवतील, त्याचा सन्मान करतील, हारतुरे देऊन त्यांची गावभर मिरवणूक काढतील. शरदची मुलगी संध्या हिच्या बाबतीत असंच झालं. संध्या दहावीत शाळेत पहिली आली, पण शिक्षक आणि आईवडिलांशिवाय कोणीही तिचं कौतुक केलं नाही. तिच्यामुळे गावाचा लौकिक वाढला, पण गावातील लोकांकडूनही साधी कौतुकाची थाप मिळाली नाही. कारण शरदची परिस्थिती सर्वसाधारण होती. तो मजुरी करायचा व शरदची बायको लक्ष्मी लग्नकार्यात जेवण वाढण्याचं काम करायची. खरं तर परिस्थिती जेमतेम असतानाही आपल्या गरिबीचा विचार न करता आईवडिलांचे कष्ट लक्षात घेऊन संध्या शिकली आणि दहावीला शाळेत पहिली आली. तरी तिच्या कर्तृत्वाची गावकऱ्यांनी साधी दखलही घेतली नाही. पण गावातील सरपंचाचा मुलगा जेमतेम काठावर पास झाला तर बापरे, त्याला शुभेच्छा द्यायला घरात गर्दी मावत नव्हती. म्हणजे गरिबांच्या लेकराला काहीच किंमत नाही, कोणीच महत्त्व देत नाही असंच म्हणायचं ना. शरद गरीब असला तरी प्रामाणिक होता, सत्याने वागणारा होता, खाऊन पिऊन सुखी आणि कोणाच्याही देण्या घेण्यात नव्हता. आपल्या मुलीने खूप शिकावं, मोठी अधिकारी व्हावं हेच स्वप्न घेऊन शरद उन्हातान्हात शेतात दिवसरात्र मेहनत करून मुलीला शिकवत होता. याच कष्टाची जाणीव ठेवून संध्या 12वीला शाळेतूनच नाही तर बोर्डातही पहिली आली. एका गरिबांच्या मुलीचे यश पाहून सारे गावकरी अचंबित झालेत, कारण संध्या आईवडिलांना कामात मदत करूनही सतत अभ्यासही करत राहायची. आपल्या लेकीचं यश पाहून शरद आणि लक्ष्मी आनंदाने भारावून गेलेत. ज्याला गरिबीची जाणीव असते ना, त्याला कोणाच्या कौतुकाच्या गरज नसते. आईवडिलांच्या कौतुका इतका सन्मान दुसरा कोणताच नसतो. म्हणून दुसऱ्याकडून कौतुकाची अपेक्षा न ठेवता स्वतःच्या यशावर विश्वास असला म्हणजे प्रगतीचा शिखर सहज पार करता येतो. तेव्हा संध्या 12वी तर पास झाली, पण पुढे शिकायचं म्हटल्यावर तिला घर सोडावं लागणार होतं आणि बाहेरगावी जाऊन शिक्षण करणं तिला परवडणार नव्हतं. म्हणजे खूप खर्च लागणार होता. गावात पुढच्या शिक्षणाची व्यवस्था नव्हती, म्हणून बाहेरगावी जाण्याशिवाय पर्याय नव्हता. पण पैशांची अडचण असल्यामुळे संध्याला पुढच्या शिक्षणाचा विचार सोडून द्यावा लागला. केवळ परिस्थिती अभावी संध्याने शिक्षण थांबवून शाळा सोडावी लागली. संध्याच्या आईला खूप वाईट वाटायचं की संध्याने खूप शिकावं, नोकरी करावी, पण गरिबीमुळे संध्याचे स्वप्न ते स्वप्नच राहिले. संध्याला शाळा सोडून जवळजवळ 3 ते 4 वर्ष झालीत. आता तिचं लग्नाचं वय झालं होतं. शिवाय लोकांच्या तोंडाला काही झाकण नसतं आणि जो बोलत नाही किंवा ज्याचं पाठबळ कोणी नसतं, लोक त्यालाच जास्त छळतात. तेव्हाच तर शेजारपाजारची लक्ष्मीला संध्याच्या लग्नाबद्दल बोलायचे.
किती दिवस मुलीला घरी ठेवणार? आता तिचं लग्नाचं वय झालंय, लवकर लग्न करून टाक. दिनमान चांगले राहिले नाहीत, नको त्या घटना घडतात आणि नको ते ऐकायला मिळतंय. उगाच भलतं सलतं काही घडलं म्हणजे उगाच लोकांना काही बाई बोलायला जागा नको. तेव्हा जसं जमेल तसं संध्याचं लग्न उरकून जबाबदारीतून मुक्त होण्याचा सल्ला भावकीतले आणि गावातले काही ज्येष्ठ मंडळी शहाणपणाने शिकवत होते. कसं असतं ना, लोक उगाचच दुसऱ्यांची चिंता करतात. ते स्वतःच्या घरातला अंधार बघणार नाही, पण दुसऱ्यांच्या घरातला उजेड डोकावून बघितलं. तसं पाहायला गेले तर एक हिशोबाने भावकीतली माणसं जे काही सांगतायत ते काही खोटं नव्हते. खरंच आता संध्याच्या लग्नाचा विचार करायला हवा. शरदच्या डोक्यात विचाराचं चक्र सुरू झाले. संध्याच्या लग्नाबद्दल शरद आणि लक्ष्मीने पक्का विचार करून लगीनघाई सुरू केली. लक्ष्मीला मनोमनी खूप वाटायचं की माझ्या संध्याला खूप शिकवायला पाहिजे होतं. ती खूप शिकली असती तर कुठेतरी चांगल्या पदावर जाऊन नोकरी केली असती. शिवाय तिला तिच्या मनासारखा नवराही मिळाला असता. पण सारं धुळीला मिळालं. मुलीच्या भविष्याचे स्वप्न घेऊन आईवडील तिला वाढवतात, शिकवतात आणि तिचं लग्नाचं वय झालं की परक्याचं धन म्हणून तिचं लग्न करून मोकळे होतात. खरं तर मुलींच्याही काही इच्छा असतात, स्वप्न असतात, पण काही कारणास्तव त्यांना सारं काही सोडावं लागतं. आईवडिलांच्या प्रतिकूल परिस्थितीचा विचार करून संध्यानेही जास्त काही आढेवेढे न घेता लग्नासाठी होकार दिला. पण म्हणतात ना की भोगाचा झारा आटत नाही आणि फिटल्याशिवाय सुटत नाही, म्हणून ओळखीच्या संबंधित नात्यागोत्याचं संध्याचं लग्न आईवडिलांनी करून टाकलं. चांगलं चांगलं सांगून संध्याचं लग्न तर केलं, पण तिचं नशीबच फुटकं निघालं. जसं तिचं लग्न झालं तसे तिला एक दिवसही सुखाने जगता आले नाही. सासरच्या लोकांकडून होणाऱ्या जाचाला ती खूपच वैतागली होती. आईवडिलांची परिस्थिती पाहून ती सारं काही सहन करून तिला होणारा त्रास ती कोणालाच सांगत नव्हती. जणू काही आगीतून निघाली ती फुफुट्यात पडली असंच झालं तिचं. त्रास तरी किती सहन करायचा तिने. लग्नाला 2 वर्ष होऊनही तिला मुलबाळ होत नव्हते, म्हणून तिला बरं वाईट बोलून छळायचे, मारझोड करायचे. मुलबाळ होण्यासाठी पूजापाठ, उपवास, नवस करून संध्याने देवाला साकडं घातले, पण देव काही तिला पावत नव्हता. इकडे आई वडील ही संध्याला मुलबाळ होण्यासाठी देवदेव करत होते. मुलबाळ होत नाही म्हणून आजूबाजूचे लोक संध्याच्या सासूला व नवऱ्याला नाही नाही ते सल्ले देऊन त्यांच्या कानात तेल ओतायचे. आता अशावेळी शेजारपाजारची माणसं आलतू फालतू सल्ले देऊन संबंधितांची दिशाभूल करायला नेहमीच पुढं असतात. पण एक लक्षात घ्या, ज्याचं कोणी नसतं त्याच्या पाठीशी देव असतो, हे विसरून चालणार नाही. संध्या रोज नवऱ्याच्या हातून मार खायची, नवऱ्याकडून होणारा छळ काही न बोलता सहन करायची. वडिलांकडून पैसे घेऊन येण्यासाठी सतत संध्याचा नवरा तिच्याशी भांडायचा. एक दोनदा उदार उसनवारी करून शरदने पैसेही दिलेत, पण संध्याला होणारा त्रास काही करता कमी होत नव्हता.
शेवटी मदत तरी कितीदा करायची? मदतीचे हात गुडघ्यापर्यंतच असतात. त्यानंतर शरदने पैसे देण्याचे बंद केले. अशात देव पावला नि संध्याला दिवस गेलेत. काही अंशी तिला होणारा त्रास कमी झाला. परमेश्वराने लक्ष्मी आणि संध्याची इच्छापूर्ती केली. आनंदाचे डोहाळे दोघी घरी लागलेत. 2 वर्षानंतर घरात पाळणा हलणार होता. याचा आनंद साजरा करण्याऐवजी घरासाठी वंशाचा दिवा हवा म्हणून जन्माला मुलगाच आला पाहिजे असा हट्टच संध्याच्या घरच्यांनी धरला. आता हे काही तिच्या हातात होतं का बरं? पण त्रास देणाऱ्याजवळ काही बहाणे असतात. सासूने मुलाचाच आग्रह धरल्यामुळे संध्याला काही सुचत नव्हते. शेवटी तिने देवावर सोडले. पण काही कर्माचे भोग म्हणावेत. जे व्हायला नको होतं तेच झालं. संध्याला मुलगी झाली नि तिच्या पायाखालची जमीन नसल्यासारखे तिला वाटू लागले. खरं पाहिलं तर पहिली बेटी सोन्याची पेटी असते असं म्हणतात आणि जो भाग्यवान असतो त्यालाच पहिल्या कन्येचा बाप होण्याचं भाग्य मिळते. पण याचं महत्त्व ज्याला कळतं तो आपल्या या लेकीला फुलासारखं जपून काळजाला लावतो. परंतु याचं महत्त्व संध्याच्या सासूसासऱ्यांना आणि नवऱ्याला कळत नव्हते. खरं पाहता मुलांपेक्षा मुलीचं आपल्या आईवडिलांवर जास्त प्रेम असतं. शिवाय शिक्षणात आणि प्रगतीच्या वाटेवरही चार पावले त्या पुढेच असतात. संध्या तर प्रत्येक क्षेत्रात मुली स्वबळावर कार्यरत आहेत. तसंच मुलीचं कर्तृत्व आणि नेतृत्व मुलांपेक्षा वरचढच असतं. पण मुलगी का नको असते हे समजण्या पलीकडचे आहे. अरे वंशाच्या दिव्याला काय करायचं? ते कुठे दिवे लावतात? म्हातारपणी आईवडिलांना मुलं वाऱ्यावर सोडून देतात. तेव्हा हीच एक मुलगी जी आईवडिलांचा सांभाळ करते, कधीच अंतर देत नाही. मुलापेक्षा मुलीला आईवडिलांची जास्त काळजी असते. पण संध्याच्या नवऱ्याला कोण समजावले? शेवटी काय मुलगी झाली म्हणून संध्याला तिच्या नवऱ्याने सोडून दिले. सगळे सोयरे, नातेवाईक, उरले सुरले, गावातील काही ज्येष्ठ मंडळींनी संध्याच्या नवऱ्याला समजावले. सासू सासऱ्यांना खूप समजावले, पण ते समजण्यापलीकडचे होते. शेवटी नाईलाजास्तव शरद आपल्या लेकीला आणि नातीला आपल्या घरी घेऊन आला. इच्छा असतानाही संध्याला शिकवले नाही आणि इच्छा नसतानाही तिचे लग्न करून टाकले. आता चांगल्या मुलींच्या नशिबात अशी वाताहत यावी याचा धक्का लक्ष्मी सहन करू शकली नाही. तेव्हा संध्याचा घटस्फोट झाल्यानंतर अवघ्या 8 महिन्यात लक्ष्मीने या जगाचा निरोप घेतला आणि शरद आणि संध्या पोरके झालेलं. लक्ष्मी फार मोठी जबाबदारी सोडून निघून गेली. शरदला काहीच सुचत नव्हतं. डोळ्यासमोर अंधारही अंधार दिसत होता. असं का व्हावं या प्रश्नाचं उत्तर काही करता सापडत नव्हते. पण जे झालं ते वाऱ्यावर सोडून चालणार नव्हते. उतारवयात शरदला आरामाची गरज असताना तिथे आता संध्या आणि तिच्या मुलीसाठी जास्त कष्ट करावे लागणार होते. खूप मेहनत घ्यावी लागणार होती. संध्याला नवऱ्याने सोडून दिले म्हटल्यावर गावातल्या लोकांनी बोलायला तोंड उघडले. हिच्यातच काहीतरी दोष असेल, नीट राहता आले नाही, हिनेच काहीतरी किडे पाडले असतील म्हणून नवऱ्याने सोडून दिले.
हे ऐकून घेतले असते तर कुठे मरून जाणार होती. पण नाही ना, आली ती बापाच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला. बापरे, लोक काय नाही ते बोलायचे. जखमेवर सहानुभूतीची फुंकर तर जाऊ द्या, उलट जखमेवर मीठ चोळायला कितीतरी हात पुढे आलेत. पण त्याची पर्वा न करता बाप जिवंत असताना मी माझ्या मुलीला काहीच कमी पडू देणार नाही. जीवात जीव असेपर्यंत मी तिचा सांभाळ करेल, असं म्हणत शरदने आपल्या लेकीला आणि नातीला हृदयाला कवटाळून बोलणाऱ्याचे तोंडे बंद केली. संध्येची पाठराखण करायला तिच्या पोटी छाया आली म्हणून संध्याने मुलीचं नाव छाया ठेवले आणि खडतर कष्टाच्या वाटेवर लेकीला पाठीशी बांधून जगण्यासाठी संघर्षाला सुरुवात केली. कारण संध्याला आपल्या लेकीसाठी जगावं लागणार होतं, कष्ट करावे लागणार होते. पण इथेही कर्माचे भोग संपले नाहीत. ज्या स्त्रीला नवऱ्याने सोडून दिलेलं असतं त्या स्त्रीला नाही नाही ते सहन करावं लागतं. गावातल्या तरण्या ताट्यांच्या नजरा संध्याकडे वाईट हेतूने वळत होते. पावलोपावली तिला अपमान सहन करावा लागत होता. टोमणी टिपणी ऐकावी लागत होती. अशी घाण गावात नको म्हणून गावकरी संध्याला गावाबाहेर राहण्यासाठी सांगत होते. पण संध्येचा गुन्हा तरी काय होता? तिला नवऱ्याने टाकून घातली एवढंच ना? अरे अशा वेळी समाजाने, नातेवाईकांनी तिच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं, तिला सहकार्य करायला हवं होतं. पण नाही, या जागी एखाद्या श्रीमंताची मुलगी असती तर तिला पाठीशी घातलं असतं, तिला सहानुभूती द्यायला सारं गाव जमलं असतं. पण शरद गरीब होता, त्याला कोणाची साथ नव्हती, म्हणून आजूबाजूचे सारे आचकट पाचकट बोलू लागलेत. पण न घाबरता अशा परिस्थितीत संध्या बोलणाऱ्याच्या विरोधात जुमानत नव्हती. अरे कोणताही बाप स्वतःच्या मुलीला वाळीत टाकणार नाही किंवा वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणून कोणाचंही न ऐकता, कोणाच्याही विरोधाला न जुमानता शरदने आपल्या मुलीलाही नातीला स्वतःपासून दूर केले नाही. गावातच आणि स्वतःजवळ ठेवून विरोधकांना हकलवून लावले. कसं असतं, डोक्यावरून पाणी गेल्यावर माणसाचा संयम सुटतो आणि सहनशीलता संपली की माणसाला मर्यादा ओलांडावी लागतेच. संध्याचीही सहनशीलता संपली होती. तिनेही कमरेला पदर खोचले आणि गावकऱ्यांना तंबीच दिली. उगाच मला त्रास द्यायचा नाही. मी माझ्या वडिलांना या गावाला सोडून कुठेही जाणार नाही. याच गावात राहून मी माझं आयुष्य जगेन. जर कोणी आम्हाला त्रास दिला तर याद राखा, गाठ माझ्याशी आहे. संध्याचा रुद्रावतार पाहून गावकरी आल्या पावली परत गेले. तरीही छाया 6 वर्षाची होईपर्यंत संध्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष गावातल्या काही लोकांचा त्रास सहन करावा लागत होता. लक्ष्मीने जे स्वप्न पाहिले होते तेच स्वप्न संध्याने छायाच्या बाबतीत पाहिले. मला नाही शिकता आले, नाही स्वतःच्या पायावर उभं राहता आले, पण काही झालं तरी मी माझ्या लेकीला छायाला खूप शिकवीन, मोठं अधिकारी करेल, त्यासाठी वाटेल ते कष्ट करावे लागले तरी चालेल, पण मी मागे हटणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी मला हिनवले, माझा अपमान केला, त्यांच्याच हातून नाही माझ्या छायाचा सत्कार करून घेतला तर नावाची संध्या नाही मी. माझी मुलगी अधिकारी झाल्यावर एक दिवस हेच गावकरी म्हणतील, बघा ती संध्याची छाया किती मोठी अधिकारी झाली. असं सांगून संध्याने पदराला गाठ बांधून कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता ती आपलं काम करत राहायची.
संध्याचं याच धाडसाने शरदलाही बळ मिळाले आणि शरदही पूर्ण ताकदीने संध्याच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला. छायाला शिकून मोठी अधिकारी करायचं हेच एक स्वप्न उराशी बाळगून संध्याने स्वतःला कामात झोकून दिले. शरदसोबत तीही शेतात काम करायची. बैलांच्या जागी स्वतः औत खांद्यावर घेऊन शेत नांगरायची. अशात तिच्या पायात काटे टोचायचे, धस शिरायची, पायात मुरगळायचा, पण त्याची पर्वा न करता फक्त छायासाठी संध्या घाम गाळत असे. काय करणार, ज्याची पडती बाजू असते त्याला कोणाचीही साथ नसते. कोणी काहीही बोलून घेतं आणि अशा वेळी हतबल झालेल्या माणसाला सारे काही ऐकून घ्यावं लागतं. बिचारी संध्या लोकांचे टोमणे ऐकून खूप रडायची आणि काम करत राहायची. कितीही कष्ट करावे लागले तरी चालेल, एक वेळ उपाशी राहू, पण माझ्या लेकीला खूप शिकवीनच. आणि खरंच संध्याने छायाच्या शिक्षणासाठी काहीच कमी पडू दिले नाही. अहोरात्र कष्ट करून छायाला शिक्षणासाठी भक्कम पाठबळ दिले. छाया स्वकर्तृत्वावर मोठी होण्यासाठी संध्या छायाची सावली होऊन तिच्या पाठीशी होती. छायासुद्धा संध्यासारखीच हुशार होती. 10वी 12वीला ती जिल्ह्यात पहिली आली. MSc chemistry विषयात तिने सुवर्ण पदक मिळवल्यानंतर विद्यापीठात तिचा भव्य सत्कार झाला आणि गावकऱ्यांचे डोळेच फाटले. संध्याला बरं वाईट बोलणाऱ्याचे तोंड आपोआप शिवली गेलीत. छाया गावातील आदर्श व्यक्ती म्हणून ओळखली जाऊ लागली. शिवाय प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जिद्दीला पेटलेला माणूस काही करू शकतो हे छायाने सिद्ध करून दाखवले. जेव्हा शाळेच्या समारोपाच्या कार्यक्रमात कलेक्टर होण्याचं तिने बोलून दाखवले तेव्हा काही टवाळखोर, काही बाया बापुडे म्हणायचे की काय कलेक्टर होईल, इथे तिच्या बापाचा ठिकाणा नाही, घरात खायला दाणे आणि म्हणे कलेक्टर होईल, असे भांडे घासायलाही कोणी ठेवणार नाही. पण मनाला झालेल्या जखमा आणि प्रयत्नाची ऊर्जा माणसाला स्वस्थ बसू देत नाही. जसजसे छायाला गावातील टवाळखोर कलेक्टर म्हणून चिडायचे, जेव्हा छायात ज्वाला पेटायची, कारण ती तिच्या आईचे अर्थात संध्याचे कष्ट रोज बघायची, लोकांची टोमणे टामणे रोज ऐकायची. संध्या कोपऱ्यात जाऊन अश्रू पुसून घ्यायची, पण छायाच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देत नव्हती. स्वतः जखमा घ्यायची, पण छायाला तिच्या वेदनांची झळ पोचू देत नव्हती. छायाला आपल्या आईच्या कष्टाची जाणीव होती, म्हणून ती रात्रंदिवस स्पर्धा परीक्षेचा मेहनतीनं अभ्यास करत होती, कारण तिला कलेक्टर व्हायचं होतं. संध्याने ठरवलंच होतं, प्रयत्न कितीही करावे लागले तरी चालेल, पण आईला आणि आजोबांना लाल दिव्याच्या गाडीतून फिरवल्याशिवाय राहणार नाही. बरं वाईट बोलणाऱ्यांच्या नाकावर टिच्चून या पडक्या घराचा बंगला केल्याशिवाय आईच्या कष्टाची चीज होणार नाही. आणि खरंच प्रयत्नवादी माणसाच्या पाठीशी देवच उभा असतो. जो कष्ट करतो देव त्याला मदत करतो. म्हणून छाया कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता फक्त आपला अभ्यास करत राहायचं बस. मग काय, एक दिवस खरंच संध्या आणि छायाच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आलेत. उज्ज्वल भविष्याच्या सुवर्णकिरणांनी घरात प्रवेश केला. गावातल्या चौकात चौकात गर्दी जमली होती. प्रत्येकाच्या हातात वर्तमानपत्र होते. साऱ्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. काहींना तर विश्वास बसत नव्हता, तर काहींचे तोंड काळी पडलीत. काहींना त्यांच्या चुकीची लाज वाटायला लागली. काहींनी शर्मेने माना खाली घातल्यात.
छायाचा सत्कार करायला संध्याच्या घरी जाण्यासाठी गावातल्या लोकांची पावले पुढे पडत नव्हती. कारण छाया MPSC परीक्षेत जिल्ह्यात पहिल्या आणि महाराष्ट्रात पाचव्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन जिल्हाधिकारी झाली होती. कलेक्टर होऊन तिने खरंच गावाचं नाव रोशन केलं होतं. जिद्द, मेहनत, परिश्रम आणि संध्याच्या स्वप्नांनी तिच्या पायांना स्पर्श केला होता. खरंच संध्याला बरं वाईट बोलणारे, गावाबाहेर हकलून लावणारे त्याच माणसांनी छायेची गावात भव्य दिव्य मिरवणूक काढली, तिचे जंगी स्वागत केले आणि लाल दिव्याच्या गाडीतून छायाचा गावात प्रवेश झाला. तेव्हा खऱ्या अर्थाने संध्याच्या कष्टाचं सोनं झालं होतं. छायाचा रुबाब पाहून दोघी मायलेकी एकमेकींना बिलगून खूप रडल्यात, तर शरदची गळाभेट घेऊन दोघेही गहिवरून गेलीत. एखाद्याची परिस्थिती कशी असली तरी त्याची टिंगल करू नये, कोणाचीही चेष्टा किंवा बरं वाईट बोलू नये. कारण दिवस बदलायला वेळ लागत नाही. प्रत्येक दिवस सारखा नसतो आणि प्रत्येक दिवस आपलाही नसतो. दिवस पलटतात आणि नशीब एक नवं रूप घेऊन एखाद्याचं आयुष्य बदलवतो. जसे की संध्या छायाचे दिवस बदललेत. छायाने कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता ती तिचं काम करत राहिली आणि एक दिवस खरंच कलेक्टर झाली. छायाने आपल्या आईची स्वप्नपूर्ती करून तिने आई व आजोबांना लाल दिव्याच्या गाडीतून फिरवले आणि ज्या जागेवर छोटं घर होतं तिथे मोठा बंगला बांधला आणि त्या बंगल्याला नाव दिले संध्या छाया.